Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूरहून 55 भाविकांचे अमरनाथ आणि चारधाम यात्रेसाठी प्रस्थान, 29 वर्षाची परंपरा. बम बम भोलेच्या जयघोषात नवापूर येथील 55 भाविकांनी अमरनाथ आणि चारधाम यात्रेसाठी उत्साहात प्रस्थान केले. गेल्या 29 वर्षापासून पंकज हिंगू आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून या यात्रेचे सातत्याने आयोजन करण्यात येत आहे. यात्रेला निघण्यापूर्वी भाविकांनी विधिवत पूजन आणि आरती केली, ज्यामुळे परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. नवापूर येथून सुरू झालेली ही यात्रा अमरनाथसह बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्री या चारही धामांचे दर्शन घेणार आहे. अखंडितपणे सुरू असलेली ही धार्मिक परंपरा यंदाही उत्साहात पाळण्यात आली. भाविकांनी यात्रेला निघण्यापूर्वी शहरात भक्तिमय वातावरणात मिरवणूक काढली. यावेळी कुटुंबीय आणि नागरिकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. गेल्या 3 दशकापासून नवापूर येथून नियमितपणे भाविकांचे गट या पवित्र यात्रेसाठी प्रस्थान करत आहेत. यामुळे केवळ धार्मिक परंपराच नव्हे, तर शहराच्या सांस्कृतिक आणि सामाजिक जीवनातही या यात्रेला विशेष महत्त्व प्राप्त झाले. यावर्षीही सर्व भाविक सुखरूप यात्रा करून परत येतील अशी प्रार्थना करण्यात आली. आयोजक पंकज हिंगू यांनी सांगितले की गेल्या 29 वर्षापासून आम्ही ही यात्रा भक्तिभावाने आयोजित करत आहोत. भाविकांची सेवा आणि त्यांची सुरक्षित यात्रा हेच आमचे मुख्य उद्दिष्ट आहे. भाविकांनी जयघोष करत आणि उत्साहात यात्रेसाठी प्रस्थान केले.
आता नवापूरहून आम्ही यात्रा, अमरनाथ यात्रा सुरू करत आहे. अमरनाथ यात्रा आता दुपारी आमची रेल्वेनी आम्ही प्रवास करूया अमृतसर. अमृतसरवरून आम्ही निघूयात अमरनाथ यात्रेला. तिथनं जाऊ अमरनाथ यात्रा बालतालवरून. मग बालतालवरून येऊ आम्ही वैष्णोदेवी. वैष्णोदेवीवरून शिवखोडी येऊ. नंतर परत तिथनं हरिद्वारची चारधाम यात्रा केली आहे, तर ती 11 नंतरची तारीख आहे, 11 ते 22. आता स्टार्ट करत आहे आम्ही बाबा बर्फानीची पहिला दर्शन बालताल अमरनाथची. हे मला आज हे 29वं वर्ष जे बाबाची बुलावा आहे त्या कंटिन्यू जात आहे. देवाची कृपाने बाबा अमरनाथ ग्रुप आहे आमचा हा. आम्ही 29 वर्षापासून जातो आणि नेहमी जात राहतो. आणि आमच्याबरोबर श्रद्धाळू कमीत कमी 50-55 लोक आहे नवापूरचे. त्यानंतर चारधामचे 75 लोक आहेत. तसं सर्व येत आहे, त्यामुळे फार आनंद आहे, उत्साह आहे. नेहमी जातो आम्ही.